नमस्कार मंडळी, नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. मस्त तरीची उसळ, तरीची उसळ बनवत आहे आचारी दादा. हे बघा, मस्त मटकी उसळ. कुठं मटकी बोलल्या जातं, कुठं उसळ बोलल्या जातं. आज एखादा सोडायला खूप भारी मेनू आहे. तुम्हाला आता उसळच दाखवली आहे मी. बघा खूप छान आहे, सर्व दाखवते मी. हा दाखव ना तरीची उसळ. हा खीर पण करायची बरं का. ना उंडे करून राहिले, चपात्या खीर, चपात्याचे उंडे बनवत आहे आजी. बघा किती कचा कचा पीठ मळत आहे, कणिक भिजवत आहे आजी. या चपात्या लाटायला किती सारा सारा लाटू राहिल्या पाया.
मोडली सरा सरा राहिली.
नाही ना, त्या काय त्या पहा ना किती सारा सारा लाटू राहिल्या. लय भारी चपाती बनवली मस्त. आता चपात्या मी भाजणार आहे. ए बाई, सात चालू झालं ना.
वरे ते उलटा हो जाई ना खराब होईल.
खीर पण आहे मस्त. आणि तांदूळ भाजून दळून घेतले, मस्त गावठी तूप टाकलं आहे. आता खीर शिजत आहे, अजून दूध टाकायचं बाकी आहे, साखर टाकली आहे. मला दाख माझ्याकडून नाही.
याच्यावरच घ्या ना.
हे बघा उसळ, मस्त तरीवाली उसळ आहे. आजी पोळ्या भाजत आहे मस्त. मस्त गरम गरम पोळ्या, खीर आणि तरीवाली उसळ. दूध वतलंय बादली भर. बापरे, आचारी दादांनी दूध वतलं, बादली बादली भर दूध वतलं खिरीमध्ये. बासुंदी खीर आहे, बासुंदी.
अजून त्यांचं हे चालू आहे, काकडा चालू आहे.
हां.
थोडा वाढव का मला?
दोन रेषा आल्या बरं का, तिकडं चालू झाला ना.
रेषा नाही येत ती.
हां
तुमचा येईल पण थोडा झाला का तुम्ही नाही मोबाईलच
झाला का चालू?
हां मग.
होता त्यावेळेस हातात.
हा
बोला ना आता.
बोला.
बोला हो.
या आमच्या नाशिकच्या ताई आहे. या आहे ना आम्हाला मदत आले आहे किचन रूममध्ये. आम्ही स्वयंपाक करणारे बाय आहे ना, आम्हाला मदत आले. या नाशिकच्या ताई खूप आज चांगल्या पोळ्या बनवते. त्यांच्या पोळ्या पाहून घ्या तुम्ही, हे बघा.
हा हे बघा टाकली टाकली आहे खाली.
खूप अच्छी.
ओके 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 हां
ही पण टाकली बघा ना.
हा
बोला, काय बोलायचं असेल.
तुम्ही बोला आता, का बोलू?
बोला ना तुम्ही. या पोळ्या करायला मस्त.
या नाशिकच्या ताई आहे, नर्मदा परिक्रमला येले. यांना आज आम्ही पोळ्या करायला बसवलं इकडं आमच्या किचनमध्ये. त्यांना म्हणलं तुम्ही खूप छान पोळ्या करताय ना, आजच्या दिवस तुम्ही आम्हाला खूप छान पोळ्या करून दाखवा.
हे बघा इथं असं घ्या.
ऊन येते बरोबर नाही येणार.
नाही धरा, असं धरा तुम्ही.
मोबाईल सापडला का?
उन्हात बरोबर नाही येणार.
हे बघा या चपात्या करायला या. मी मस्त चपात्या करते आहे. मदत करायची थोडीशी आपण पण.
म्हणे मागल्या वेळेस हरवलं म्हणे.
आता हा झालं चालू. आता भाजते पोळ्या, चपात्या पोळ्या.
त्यालाच घे इकडं.
इकडं करा माझ्याकडं.
ते तर पीठ गेलं नाही, काहीच नाही.
दिसते का पण?
मग
पीठ नाही वहिनी गोणी
सर्वांनी या चपात्या खायला.
आहे का?
खीर, चपाती, त्याच्यानंतर मस्त तरीवाली उसळ.
मीठ कोल्हापुरी उसळ,
हे बघ छान पोळ्या केल्या आहे.
कोल्हापुरी उसळ बनवलेली आहे.
हम्म मस्त. बस आता ते कड्याचं बटन बंद करा.
तेच ना.